सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. आपण सगळेच जीव वासनेत गुंतलेलो असतो, कारण की आपला जन्मच मुळात वासनेने झाला आहे. वासना म्हणजे आपल्याकडे आहे ते असू द्याच, पण अजून जास्त मिळू द्या असे आपल्याला वाटणे म्हणजेच वासना होय. अशी आपली सर्वांची सध्या परिस्थिती आहे. पण आपण आहे ते असू द्या, आणि जर आपल्याला अजून काही हवे असेल तर ते आपण दत्त महाराजांजवळ मागूया. म्हणजे मिळाले आपल्याला तर दत्त महाराजांनी दिले, आणि नाहीच मिळाले तर दत्त महाराजांची इच्छा नाही अशी जाणीव होऊन दाता दत्त महाराज आहेत ही भावना वाढू लागेल. आणि जे काही होत आहे ते त्यांच्याच इच्छेचे फळ आहे, त्यांचीच कृपा आहे असे म्हणून आयुष्यातील नको त्या गोष्टीशी आपली इच्छा कमी होऊ लागेल. आणि ही जी वासना आहे ती कमी व्हायला लागली की आपले हवे नको पण कमी होऊन हळूहळू वासना ही ओसरू लागेल. आणि वासनेचा क्षय होण्यासाठी आपल्याला दत्त महाराजांच्या शरणागतीशिवाय काहीच गत्यंतर नाही. आणि दत्त महाराजांच्या संगतीसाठी किंवा दत्त महाराजांचे नामस्मरण करण्यासाठी आपल्याला योग्य त्या संगतीचाही फार उपयोग होतो. समजा आपण एखाद्या संन्याशी माणसाची संगत केली तर साहजिकच आपले प्रपंचातील भौतिक गोष्टींवरचे प्रेम कमी होईल. पण जर आपण एखाद्या व्यापाराची संगत घेतली तर आपल्याला त्या व्यापाराप्रमाणे छान शौकी करावीशी वाटेल. त्यामुळे आपण अशा लोकांच्या संगतीत राहावे की ज्यामुळे आपल्याला दत्त महाराजांची शरणागती पत्करायला आपल्याला त्यांची मदत होईल. दत्त महाराजांची शरणागती म्हणजेच आपले सर्वस्व आपण त्यांना अर्पण करून राहणे, याचाच अर्थ आपण उपाधिरहित होऊन आपण अशांचीच संगत धरली पाहिजे की जे स्वतःही अत्यंत उपाधिरहित आहेत. दत्त महाराजांचे नामस्मरण करण्यासाठी काळ, वेळ, परिस्थिती, लहान मोठे किंवा स्त्री पुरुष या कुठल्याही गोष्टींचा अडसर नामस्मरण करताना होत नसतो. दत्त महाराज कायमच माझ्यासोबत आहेत अशी आपली श्रद्धा हवी. त्यामुळे आपली वृत्ती ही विषयाशी तदाकार होत नाही. ज्याप्रमाणे हनुमंताने सीतामाईला रामाची अंगठी दिल्याबरोबर सीतामाईला रामाची आठवण झाली, त्याप्रमाणे आपण नामस्मरण करताना आपल्याला दत्त महाराजांची आठवण राहिली पाहिजे. जो मनुष्य दत्त महाराजांच्या अनुसंधानात राहिला त्याने काळावर सत्ता गाजवली आणि अशा लोकांना मरणाचे, संकटाचे किंवा कुठल्याच गोष्टीचे भय ते कुठून असणार. आणि भगवंताला जर आपण आपले सर्वस्व अर्पण केले तर आपल्या ठाई तर आपल्या ठाई वासनाच उरत नाही आणि जिथे वासना उरत नाही तिथे काळाचा शिरकाव सुद्धा होत नाही. मनुष्याची वासना नष्ट होणे म्हणजेच त्याची देहबुद्धी नष्ट होणे. वासना नष्ट होणे म्हणजेच आपलेपणाचे मरण आहे आणि हे मरण आपण आपल्या डोळ्यांनी पाहावे आणि दत्त महाराजांच्या नामस्मरणात आपण सतत राहावे. वासनेचा क्षय हा दत्त महाराजांच्या नामातच आहे, हे अक्षरशः सत्य आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.